नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नेहमी सांगत आलो की संधीचं सोनं करा. मागे 4-5 दिवस झाले, 8 दिवस झाले, थोडे दिवस भाव आले होते, 3000 3200 रुपयाला भाव आले होते. त्यावेळेस मी सांगलो होतो तुम्हाला की दोन ते या पुढच्या आठवड्या म्हणजे या 5-6 दिवसामध्ये भाव थोडेफार तेजी येईल आणि तसं झालेलं आहे मित्रांनो. कमेंट करून सांगा झालं का नाही झालं. कमी जास्त आजचे बाजारभावाची आपण चर्चा करणार आहे. व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला दाबा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ नोटिफिकेशन पडेल. मित्रांनो, आज तारीख आहे 8 आणि आजचे बाजारभाव मित्रांनो, सकाळी 9 वाजायला फोन आला मला सातारा जिल्ह्यातून कडेगाव तालुक्यामधून की 4000 रुपये व्यापारी तोंडाने मागतोय, 4000 रुपये. आणि नवीन माल जो आहे तो 15 रुपये, जुना माल 4000 आणि नवीन माल 15, पण व्यापाऱ्याने दिलेला नाही आहे. आणि आपल्या संभाजीनगरचे जर विचार केला मित्रांनो तर 35 रुपयापासून तर 38 रुपयापर्यंत सौदे हे आजचे झालेले आहे मित्रांनो. तुमच्याकडे काय सौदे झाले हे कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, आता तरी संधीचं सोनं करा, थोडंफार का होईना पदरात घ्या. तुमच्याकडे 1 एकर आहे तर समजा 20 गुंठे द्या किंवा 2 एकर आहे तर 1 एकर द्या, पण संधीचं सोनं केल्याशिवाय राहू नका मित्रांनो. मी कायम सांगत आलो तुम्हाला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जवान जय किसान. आणि तुमच्याकडे काय भावने खरेदी चालू आहे कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय राहू नका मित्रांनो. तुम्हाला जी पटेल ती कमेंट करा. जय जवान जय किसान.